गणपती उत्सवासाठी मुंबई आणि कोकणच्या प्रवाशांसाठी एक आनंदाची बातमी. भारतीय रेल्वेने यावर्षी 380 गणपती स्पेशल गाड्या चालवण्याची घोषणा केली, जी आतापर्यंतची सर्वाधिक संख्या आहे. 2023मध्ये 305 आणि 2024मध्ये 358 स्पेशल गाड्या धावल्या होत्या, पण यावर्षी ही संख्या 380 पर्यंत वाढवण्यात आली. मध्य रेल्वे एकट्यानेच महाराष्ट्र आणि कोकण विभागासाठी 302 सेवा चालवणार आहे. गणपती पूजा ऑगस्ट 27 ते 6 सप्टेंबर 2025 या काळात साजरी होणार आहे. प्रवाशांची गर्दी लक्षात घेऊन 22 ऑगस्टपासूनच या विशेष गाड्या सुरू झाल्या आहेत. या घोषणेसोबतच पनवेल आणि Chiplun दरम्यान 6 नवीन अनारक्षित गणपती स्पेशल गाड्या सुरू झाल्या. 01159 ही विशेष गाडी पनवेलहून 5, 6 आणि 7 सप्टेंबर 2025 रोजी संध्याकाळी पहाटेचे 4 वाजून 40 मिनिटे वाजता निघेल आणि त्याच दिवशी रात्री सकाळचे 9 वाजून 55 मिनिटे वाजता Chiplun ला पोहोचेल. त्यासोबतच 01160 ही विशेष गाडी Chiplun हून 5, 6 आणि 7 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजून 5 मिनिटे वाजता सुटेल आणि त्याच दिवशी दुपारी पहाटेचे 4 वाजून 10 मिनिटे वाजता पनवेलला पोहोचेल. या मेमू गाड्यांमध्ये 8 डबे असतील. या गाड्या सोमठाणे, आपटा, रोहा, कोलाड आणि खेड अशा महत्त्वाच्या थांब्यांवर थांबतील. प्रवासी या गाड्यांसाठी UTS प्रणालीद्वारे सामान्य अनारक्षित दरात तिकीट बुक करू शकतील. हा निर्णय गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या लाखो प्रवाशांसाठी दिलासादायक आहे, त्यामुळे त्यांचा प्रवास अधिक सोयीचा होईल.